नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत माहिती बृहन्मुंबई महानगरपालिकेचं जे एक परिपत्रक झालं, परिपत्रक निघालं 24-25 संदर्भातलं आणि आजच्याच दिनांकाचे 30/9/2024 यामध्ये त्याचा विषय 80 वर्ष व त्यावरील निवृत्तीवेतनधारक तसंच कुटुंब निवृत्तीवेतनधारकाच्या निवृत्तीवेतन व कुटुंब निवृत्तीवेतनात 1 जानेवारी 24 पासून या ठिकाणी वाढ करण्यात येणार आहे. आणि त्याच्यात या ठिकाणी आपण पाहू शकतो 6 त्या ठिकाणी संदर्भ देण्यात आलेले आहे आणि त्यानुसार शासन निर्णय क्रमांक दिलेले आहेत. 2019चा आहे निर्णय क्रमांक, त्याच्यानंतर 2 आहेत, एक 24/1/19चा, त्यानंतर 30/7/19च्या मधील निर्देशाच्या अनुषंगाने महानगरपालिकेच्या 80 व त्याच्यावरील जे निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारकाचे निवृत्तीवेतन व निवृत्तीवेतनात 1/1/19 पासून वाढ करण्याबाबतच्या सूचना या ठिकाणी परिपत्रक सामान्य प्रशासन विभागाचं होतं. त्यानुसार 20/9/2021 यापूर्वी प्रसारित करण्यात आलेल्या म्हणजे देण्यात आलेल्या होत्या. परंतु या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक 2021 या ठिकाणी पाहू 21 आणि त्यानंतर 16 जानेवारी 24च्या धर्तीवर महानगरपालिकेच्या 80 व त्यावरील निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारकाच्या निवृत्तीवेतन आणि कुटुंब निवृत्तीवेतनात 1/1/24 पासून सुधारणा करण्याच्या प्रस्तावास या ठिकाणी स्थायी समितीचा ठराव 564 29/7/24 अन्वय प्रशासक स्थायी समिती व महापालिका ठराव 358 5/8/24 अन्वये याला महानगरपालिकेची मंजुरी प्राप्त झालेली. आता याच्यामुळं काय झालं तर याच काय झालं, महानगरपालिकेच्या 80 व त्यावरील जे निवृत्तीवेतनधारक किंवा पेन्शनर्स आहेत त्यांना 1/1/24 पासून खाली नमूद केल्या दराने या ठिकाणी सुधारणा भेटणार आहे. आता वय वर्ष ज्यांचं 80 ते 85च्या दरम्यान असेल त्यांना मूळ वेतनात 20% या ठिकाणी पेन्शनमध्ये वाढ होणार आहे. त्यानंतर वय वर्ष 85पेक्षा अधिक ते 90पर्यंत असेल त्यांना 30% वाढ भेटणार आहे. तर वय वर्ष 90पेक्षा अधिक ते 95 मूळ निवृत्ती वेतनात या ठिकाणी 40% वाढ भेटणार आहे आणि वय वर्ष 95पेक्षा अधिक ते 100पर्यंत असेल त्यांना 50% वाढ भेटणार आहे. आणि वय वर्ष 100पेक्षा अधिक असतील त्यांना या ठिकाणी जे मूळ निवृत्तीवेतन आहे त्याच्यामध्ये त्यांना 100% वाढ भेटणार आहे. आता सदर लाभ हा जो लाभ देण्यात येणार आहे हा 1/1/24 पासून या ठिकाणी देय राहणार आहे आणि त्यामुळे वयोमानानुसार वाढीव निवृत्तीवेतन घेत असलेल्या निवृत्तीधारक तसंच कुटुंब निवृत्तीधारकांना सुधारित दरानुसार फरकाची रक्कम या ठिकाणी म्हणजे एरियस भेटणार नाही एक प्रकारे.
निवृत्तीवेतन व कुटुंब निवृत्तीधारकांनी या महिन्यात ज्या महिन्यात वयाची 80, 85, 90, 95 आणि 100 वर्ष पूर्ण होतात त्या महिन्याच्या 1 तारखेपासून त्यांना या ठिकाणी वाढीव दराने जे निवृत्तीवेतन किंवा कुटुंब निवृत्तीवेतन आहे ते भेटणार आहे. या निर्णयामुळे प्रत्येक वैयक्तिक प्रकरणी देय होणाऱ्या निवृत्तीवेतन व कुटुंब निवृत्तीवेतन वाढीच्या रकमेचे आणि थकबाकीचे परिगणन किंवा अधिदान करण्याची जबाबदारी या ठिकाणी प्रमुख लेखापाल कोषागार यांच्या अखत्यारीतील निवृत्तीवेतन उपविभागाची राहील. आणि सदर जो काही निवृत्तीवेतन लाभ देताना जानेवारी 24 ते ऑगस्ट 24 या महिन्यासाठीच्या थकबाकीची रक्कम या ठिकाणी माही सप्टेंबर 24च्या निवृत्तीवेतना समेत आकारायची, म्हणजेच सप्टेंबरच्या पेमेंटसोबत या ठिकाणी द्यायचे आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपण पाहिलं की जे निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्ती वेतनधारक आहे त्यांच्यासाठी हा एक महत्त्वपूर्ण GR होता आणि त्यांना त्यांच्या पेन्शनमध्ये या ठिकाणी आपण पाहू शकतो निवृत्तीवेतनात 1 जानेवारी 24 पासून वाढ भेटणार आहे आणि त्याचं 1 जानेवारी 24 ते ऑगस्ट 24ची थकबाकी ती साधारणतः वगैरे या ठिकाणी सप्टेंबर 24च्या वेतनात भेटणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.